पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
अकोले तालुक्याचे सुपुत्र दिव्यांग गिर्यारोहक केशव भांगरे यांनी 100 गड किल्ले सर करीत एक नवा विक्रम प्रस्थापित केला. त्यानंतर अवघे 10 वर्षाच्या आराध्य राजेंद्र भोर या चिमुकल्याने 22 गड सर केलेत. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे तर त्याने 5 वेळा सर केले. 2.5 वर्षाच्या असल्यापासून त्याचा हा गडकिल्ल्यांचा प्रवास सुरू झाला. हरिश्चंद्रगड हा पहिला किल्ला त्याने सर केला. 3.5 वर्षाचा असतानाच कळसुबाई सर केले. महाराष्ट्रातील सर्वात अवघड गडकिल्ले म्हणजे अलंग मलंग कुलंग हा ट्रेक त्याने 8व्या वर्षीच पूर्ण केला. मोर्शीचा भैरवगड तर त्याने 9व्या वर्षीच सर केला आहे. वयाच्या 10व्या वर्षी त्याने अकोले तालुक्यातील अवघड असा धडकी भडवणारा पाबरगड अलीकडेच सर केला आहे. दिव्यांग गिर्यारोहक केशव भांगरे यांच्या बरोबरीने त्याने हा 22वा गड सर करीत एक नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. त्याच्या या कामगिरीने त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवलेवाडी येथे इयत्ता चौथीत शिकणारा आराध्य याला अकोल्याचे अगस्त्य ट्रेकर्स या ग्रुपचे नेहमीच मार्गदर्शन लाभत असते. अर्थात ही गडकिल्ल्यांची मोहीम त्याने अगस्त्य ट्रेकर्सच्या मार्गदर्शनाखालीच पूर्ण केली आहे. यामध्ये ट्रेकर्स प्रसाद शेटे, प्रणव सहाणे, सचिन भांगरे, अक्षय आरोटे यांचे विशेष मार्गदर्शन लाभत असल्याचे आराध्य सांगतो. अकोले पंचायत समितीच्या प्रशासन विभागात सेवेत असणारे आराध्याचे वडील राजेंद्र भोर हे देखील त्याला नेहमीच प्रोत्साहन देत असतात. आराध्याची पुढची मोहीम लिंगाणा आणि माउंट एव्हरेस्ट असल्याचे आराध्य सांगतो. त्याच्या या पुढील वाटचालीस आज दिनांकच्या सर्व प्रेक्षकांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
याच्यानंतर मी आता लिंगाण्याला जाईल व माझा अशी इच्छा आहे की मी एक दिवस माउंट एव्हरेस्ट सर करेल. माझे नाव आराध्य राजेंद्र भोर. मी इयत्ता चौथी नवलेवाडीत शिकतो. मी जेव्हा 2.5 वर्षाचा होतो त्यावेळेस मी हरिश्चंद्रगड चढलो होतो. 3.5 वर्षाचा असताना कळसुबाई व 8 वर्षाचा असताना मी अलंग मलंग कुलंग हा गड पार केला. मागच्या वर्षी मोरोशीचा भैरवगड व शिरपुंजाचा भैरवगड हे देखील मी पार केले. आणि 2023मध्ये दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये मी हडसरमधील खुंट्यांची वाट देखील.
माझे याच्या अगोदर 21 किल्ले झाले होते. हा धरून, पाबरगड धरून माझे 22 किल्ले झाले. आज मी केशव भांगरे यांच्यासोबत चढत आहे. त्यांचा हा 100वा किल्ला आहे आणि त्यांनी अपंगावर मात करून 100 किल्ले चढले. काही माणसांना 2 हात 2 पाय असून ते प्रयत्न करत नाही, पण ते अपंग असून देखील 100 किल्ले चढले. दादा प्रणव दादा तो अगस्ती ट्रेकर्समध्ये आहे. मी त्यांच्या मदतीने बरेचसे गड चढलेलो आहे, जसं की अलंग मलंग कुलंग, भैरवगड, कारण त्यांचं मार्गदर्शन राहतं आणि जेव्हा पण मला भीती वाटते तेव्हा ते मला मार्गदर्शन करतात व मला मोटिवेशन करतात. चढताना जेव्हा पहिला रॉक पॅच आला तिथं चढायच्या वेळेस मी चढताना तर घाबरलो नाही, पण उतरायच्या वेळेस मला खूप भीती वाटू लागली आणि उतरायच्या वेळेस मला तिथं पाय ठेवायला पण कुठं जागा नव्हती. मग त्यांनी मला वरतून हळूहळू सोडलं आणि मग थोडंसं मग मला पण तिथं खूप भीती वाटत होती. मग तेव्हा आहे ना मी थोडंसं मागं मागं उड्या मारत खाली आलो होतो.
माझा मुलगा आराध्य हा लहान असल्यापासून ट्रेकिंगमध्ये आहे. कधी रविवार शनिवारची सुट्टी असली का तो म्हणणार, पप्पा आज आपण कुठंतरी जायलाच पाहिजे. मग आम्ही ज्यावेळेस घोटीला राहत होतो त्यावेळेस घोटी बायपासच्या बाजूला एक न्हावड्या डोंगर म्हणून आहे, तर आम्ही सकाळचं काय उठलं का त्या डोंगरावर जायचं. यातून त्याला ती ट्रेकिंगची सवय झाली. मग तो लहान असताना आम्ही गावाला आलेलो होतो, त्यावेळेस आम्ही हरिश्चंद्रगड जायचं ठरवलं आणि त्याला तो चालतोय किंवा नाही, मोठे ट्रेक करतो का नाही ते आम्ही पडताळण्यासाठी त्यावेळेस आम्ही गेलो. पण त्यावेळेसचा आमचा हरिश्चंद्रगडाचा अनुभव एवढा थ्रिल होता की येताना रात्रीच्या वेळेस खूप पाऊस आला. पाऊस आल्यानंतर आमची एक मोटरसायकल बंद पडली. म्हणजे रात्रीचं एक स्मशानभूमी होती आणि वीज लख्ख जोरात चमकलेली होती. त्यावेळेस सगळे असे घाबरलेले होते. पण मग तिथून पुढं तो पावसात पूर्ण भिजलेला असताना घरी गेल्यावर तो अंगातले ओले कपडेसुद्धा काढत नव्हता. ते कपडेच धरून असा अंगाला लावत होता. त्याच्यानंतर मग त्याला ती ट्रेकिंगची सवय झाली. नंतर मग मी कळसुबाईला घेऊन गेलो. 3.5 वर्षाचा असताना त्यांनी पहिल्यांदा कळसुबाई पूर्ण केलेली आहे आणि आत्तापर्यंत त्याने 5 वेळा कळसुबाई सर केलेली आहे. तर नंतर आपले अकोल्यातील अगस्त्य ट्रेकर्स आहे, त्या मुलांनी त्याला अलंग मलंग कुलंग चढायला नेण्याचं ठरवलं. पण मग मी त्याला एकट्याला एवढ्या जंगलात सोडायचं मला ते पटलं नाही. मग मी स्वतः त्यांच्याबरोबर गेलो. मी फक्त अलंगच केला. त्यानंतर मी खाली आंबेवाडीत येऊन 2 दिवस बसलो आणि 1.5 दिवसांनी ते सगळे गड पूर्ण करून ते आंबेवाडीमध्ये आले. आणि ज्यावेळेस मी त्याला पहिल्यांदा बघितलं, म्हणजे असं आपण म्हणतो ना एखाद्याला कुठंतरी पाठवलं, अशा पद्धतीनं तो ती मोहीम पूर्ण करून आला. आणि आल्यावर मला असं वाटलं खूप थकलेला असेल, पण त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं, पप्पा म्हणतो तुम्ही यायलाच पाहिजे होतं, खूप सोपं होतं. म्हणजे त्याला डोंगर दर्या हे असं म्हणजे काहीच वाटत नाही. त्यानंतर मोरोशीला पाठवायचं होतं. मोरोशीला पाठवायच्या वेळेस मी केशव भांगरे यांना भेटलो. त्यांनी तो सर केलेला होता. ते दिव्यांग असताना त्यांनी सर केला. मग मी त्यांना विचारलं, म्हटलं मुलगा म्हणतोय असंच जायचं आहे, मी त्याला पाठवू का? तर त्यांनी मला असं सांगितलं का तुम्ही त्याला बिनधास्त पाठवा.
त्यांच्या सांगण्यावरून मी त्याला मोरोशीला पाठवलं. त्यानंतर त्याने मोरोशीचा भैरवगड सर्वात म्हणजे आपल्या सह्याद्रीच्या रांगेमध्ये अलंग मलंग कुलंग, मोरोशीचा भैरवगड हे सर्वात सर्वात अवघड ट्रेक आहेत. त्याच्यामध्ये अजून लिंगाणा पण एक आहे, तर त्याचं स्वप्न आहे लिंगाणा. आणि त्याच्यानंतर सतत तो यूट्यूबवर माउंट एव्हरेस्ट बघत असतो. त्याला ते माउंट एव्हरेस्ट सर करण्याची खूप इच्छा आहे. तर आता ती त्याची इच्छा पूर्ण हो हीच माझी.